नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत गुरुपौर्णिमेनिमित्त अतिशय सुंदर आणि खूप छान भाषण मराठीमध्ये. गुरूंच्या ऋणांशी कृतज्ञ राहावे, मोल आयुष्याचे जाणून घ्यावे, गुरूंच्या चरणी स्वर्ग पहावे, चरणी त्यांच्या नतमस्तक व्हावे, चरणी त्यांच्या नतमस्तक व्हावे. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज गुरुपौर्णिमा. सर्वप्रथम माझ्या सर्व शिक्षकरूपी गुरूंना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. गुरुपौर्णिमेला व्यासपौर्णिमा असेही म्हणतात, कारण आजच्या दिवशी आदिरूपी व्यासांचा जन्म या पावन दिवशी झाला होता. ज्या गुरूंनी आपले व्यक्तिमत्व घडवले त्यांना नतमस्तक होण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा होय. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन सुंदर मडके बनवतो, त्याचप्रमाणे गुरु मानवरूपी व्यक्तिमत्वाला आपल्या संस्काराने आदर्श बनवतो. आपले गुरु आपण जीवनात वाईट मार्ग निवडू नये, गैरवर्तन करू नये म्हणून चूक झाल्यावर शिक्षाही देतात. आपण आपल्या गुरुच्या आज्ञेचे पालन करायला हवे, त्यांच्या शब्दांचा आदर करायला हवा. चांगला अभ्यास करून आपल्या गुरूंचा, शाळेचा, आई-वडिलांचा आणि देशाचा नावलौकिक करायला हवा. गुरुशिवाय ज्ञान नाही, ज्ञानाशिवाय आत्मा नाही. ध्यान, ज्ञान, धैर्य, कर्म सर्व काही गुरूंचीच देण आहे. माझ्या सर्व गुरूंना परत एकदा गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.